दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नाशिकमध्ये लोकसभेच्या जागेवरून जोरदार चर्चा सुरू आहे. त्यातच आता नाशिकची जागा राष्ट्रवादीला देण्याबाबत महायुतीत एकमत झाल्याची माहिती सूत्रांकडून हाती आली. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर वर्षावर झालेल्या बैठकीत एकमत झाल्याची माहिती समोर आली. यामुळे आता नाशिकच्या जागेवरून शिवसेनेचे पदाधिकारी संभ्रमात आहेत. Nashik लोकसभेसाठी उमेदवारी कोणाला मिळणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. यामुळे नाशिकची अनधिकृतपणे उमेदवारी कोणाला मिळणार याच्या प्रतीक्षेत सर्वच आहेत. नाशिकचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे आपल्याला उमेदवारी मिळावी म्हणून वारंवार प्रयत्न करताना दिसून येत आहे. त्यातच आता नाशिकची जागा राष्ट्रवादीला देण्याबाबत महायुतीत एकमत असल्याचे समोर आल्याने आता गोडसेंचा पत्ता कट होणार का अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनी उमेदवारी जाहीर होण्याआधीच शक्ती प्रदर्शनाला सुरुवात केली आहे खरी, परंतु आता महायुतीत नाशिकच्या जागेवरून एकमत झाल्याने अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता असल्याने गोडसेंच्या प्रयत्नांना अपयश मिळणार का असा प्रश्न सर्वांना पडलाय. Bureau report, Daksh news, Nashik.